पंकजा मुंडेंना राज्यसभा खासदार करण्याची मागणी करण्यात आली आहे. भाजपचे विधान परिषद सदस्य suresh dhas यांनी ही मागणी केली आहे. दुसरीकडे पंकजा मुंडेंनी मी हिरा होईन असं कुणाला आवडेल असं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे पंकजा मुंडेंचा रोख कुणावर आहे असा प्रश्न निर्माण झालाय.
सहा लाख सत्याहत्तर हजार मत आहेत ना, मला तीन हजार मत कमी पडले, नाही तर निवडून आले असते. आता मी निवडून आले असते तर हिरो झाले असते. मी हिरो होईल असं कसं आवडेल कोणाला?
पंकजा मुंडेंच्या या वक्तव्यामुळे चर्चेला पुन्हा एकदा उधाण आलंय.
आता मी निवडून आले असते तर हिरो झाले असते. मी हिरो होईल असं कसं आवडेल कोणाला?
पंकजा मुंडेंचा रोख नेमका कुणाकडे याविषयी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. पंकजा मुंडेंचा नुकताच बीड लोकसभा मतदारसंघात पराभव झाला होता. भाजपसाठी तो मोठा धक्का होता. पंकजा मुंडेंचे भाऊ धनंजय मुंडे प्रचारात हिरारीनं सहभागी झाले होते. भाजपसह महायुतीचे नेते एकसंधपणे मतदारसंघात वादळी प्रचार करत होते. त्यामुळे पंकजा मुंडेंना सहा लाख सत्याहत्तर हजार मतं मिळाली. पण ही मतं मिळाली असली तरी त्यांचा पराभव काही टळला नाही.
पडले म्हणजे संपले का? अहो, किती मतं पडलेत मला या देशामध्ये? पहिल्या पाच मध्ये मतं पडलेत मला, तीन मध्येच असतील. सहा लाख सत्याहत्तर हजार मत आहेत ना, मला तीन हजार मत कमी पडले, नाही तर निवडून आले असते. आता मी निवडून आले असते तर हिरो झाले असते. मी हिरो होईल असं कसं आवडेल कोणाला?
पंकजा मुंडेंचं विजयानंतर हिरो होणं विरोधकांना आवडलं नसतं की सत्ताधाऱ्यांना आवडलं नसतं, असा प्रश्न आता निर्माण झालाय.
suresh dhas त्या जिल्ह्यातले आहेत, त्यांनी ताकदीनं त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि पंकजाताई आमच्या महाराष्ट्राच्या नेत्या आहेत. काही जय पराजय नेतृत्व ठरवत नसतो. जरी अल्पशा मतांनी पराभव झाला असल्या तरी त्या बीडच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या एक लोकप्रिय अशा नेत्या आहेत आणि जर त्यांच्याविषयी धसने अशा प्रकारची मागणी केली असेल तर ती रास्त आहे, त्याच्यामध्ये काही चुकी मानायचं कारण नाही.
चार जूनच्या निकालात पंकजा मुंडेंचा बीड लोकसभा मतदारसंघात पराभव झाला. त्याआधीही दोन हजार एकोणीसमध्ये परळी विधानसभा मतदारसंघात पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता. त्यावेळी समर्थकांनी पंकजा मुंडेंची विधान परिषदेवर वर्णी लावण्याची मागणी केली होती. ही मागणी गेल्या पाच वर्षात सातत्यानं करण्यात आली होती, पण ती मागणी पूर्ण झाली नाही. यावर्षी प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला.
त्यामुळे पंकजा मुंडेंना दिल्लीत राज्यसभेवर घेण्याची मागणी भाजपा आमदार suresh dhas यांनी केली आहे.
आजच नाही, यापूर्वी मागणी केलेली आहे की पार्टीने त्यांना राज्यसभा द्यावी, आणखी काय द्यायचं ते तातडीनं द्यावं, कारण ह्याच्यामध्ये उशीर करून उपयोग होणार नाही. काय होतंय की आत्ताच्या फक्त निवडणुकीतला पराभव ही गोष्ट फक्त ग्राह्य मानली जात नाही आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी पुढच्या दोन महिन्यात आचारसंहिता लागू होऊ शकते. त्यामुळे आता भाजपचं हायकमांड पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवणार की पुन्हा एकदा आगामी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवणार, याकडे पंकजा मुंडेंच्या समर्थकांचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.